नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे सिटी पोस्ट ऑफिस समोरील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे गौरी गणपती स्पेशल काठपदर, पैठणी, साउथ इंडियन साड्यांवर भरपूर ऑफर चालू आहे. तर तीच ऑफर आज आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील.
नमस्कार, मूळचंद मिल मध्ये आपलं स्वागत आहे. खास गौरी गणपतीसाठी ऑफर मध्ये साड्या आलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो. हे चंद्रकोर मध्ये पैठणी, हे ऑफर मध्ये आहे बरं का ताई, ट्रिपल ऑफर मध्ये पंधराशेची पाचशे पन्नास रुपयाला फक्त.
चंद्रकोर.
चंद्रकोर पैठणी हो. याच्यात रंग डिझाईन्स वगैरे भरपूर मिळतील, फक्त एक पॅटर्न दाखवतो. आणि हा एक आलेला आहे सॉफ्ट सिल्क, जे जे प्युअरचे वगैरे कॉफी असते ना, सेलम सिल्क म्हणतात त्याला, सॉफ्ट सेलम. डिझाईन्स वगैरे पण खूप सुंदर आहे.
छान आहे.
आणि याच्यामध्ये बुट्टी कन्सेप्ट अल्टरनेट दिलेली, जरी प्लस मीनाकारी, डबल बुट्टी असते.
हो,
हा पदर येईल आणि हा हा पदर पण येईल आणि गोंडे वगैरे पण त्याला केले आहेत ऑलरेडी, म्हणजे तुम्हाला करायची गरज पण नाही.
पदर पण छान आहे एकदम. हो
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये असं ब्लाउज पीस आहे, प्लेन विथ बॉर्डर आणि बुट्टी कन्सेप्ट जरीचे पण दिलेले आहे त्याच्यामध्ये.
हो, कॉन्ट्रास्ट छान आहे एकदम.
हो, अं, ही ताई तुम्हाला तीन हजार पाचशे ऐंशी चे पंधराशे ऐंशी ला पडेल फक्त.
ह्याची प्राइस काय आहे सर? पंधराशे ऐंशी.
हो हो. तेव्हा हे डोला सिल्क मध्ये ब्रॉकेट कन्सेप्ट मध्ये, हे पण खूप सुंदर आहे. सॉफ्ट सिल्क आहे. ह्याच्यात पण भरपूर रंग डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे भेटतील. बॉर्डर कन्सेप्ट पण चेंज येणार,
बॉर्डर एकदम छान आहे मोरांची.
सुंदर बॉर्डर. आणि याची रेंज फक्त साडेतीन हजाराची पंधराशे रुपये. हे लोटस मध्ये डिझायनर बॉर्डर, चार हजार सहाशे ऐंशी ची फक्त सव्वीसशे ऐंशी, सव्वीसशे ऐंशी हो.
सव्वीसशे ऐंशी.
जे जे प्युअरचे येतात ना पंधरा हजार, अठरा हजार, छत्तीस हजार, सेम कॉपी, सेम सेम कॉपी बनवलेली, स्पेशल बनवून घेतले आहेत आपण.
त्याची कॉफी आहे ना,
मॉडेलिंगचे पीस सिंगल सिंगल असतात. हा पदर येईल असा मीनाकारीमध्ये,
छान आहे, रिच आहे एकदम पदर.
रिच वाटेल. आणि बॉर्डर कन्सेप्ट पण छान आहे, बुट्टी कन्सेप्ट मध्ये ब्लाउज पीस
हो, सेल्फ मध्येच आहे ना.
सेल्फ मध्ये, सेल्फ मध्ये हो.
किंवा साउथ इंडियन मध्ये आता हल्ली याची खूप क्रेज आहे, लेस बॉर्डर मध्ये आहे, टिश्यू कन्सेप्ट. त्याच्यात पण डिझाईन्स कलर भरपूर सारे आहेत. ते पॅटर्न्स दाखवतो.
छान अशी लेस आहे आणि स्टोन वर्क पण केलेलं आहे.
हो, सुंदर डिझाईन्स केलेले.
याची प्राइस काय आहे सर?
ही तीन हजार सहाशे पन्नास ची सोळाशे पन्नास फक्त.
सोळाशे पन्नास.
हो, सोळाशे पन्नास. त्याच्यात डिझाईन्स कलर भरपूर भेटते ना आपल्याला, आणि मटेरियल पण अगदी सॉफ्ट आहे, व्यवस्थित बसणार.
हो.
आणि हा एक सॉफ्ट सिल्क, नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन्स आहे. पलटू कलर असे टिपिकल वगैरे नाही, अनकॉमन मध्ये जातो हा प्रकार.
हो, बॉर्डर पण एकदम वेगळी आहे.
बॉर्डर पण सुंदर आहे. हो, वन साइड बॉर्डर येते.
असे गजलक्ष्मीची बॉर्डर आहे.
गजलक्ष्मी.
याची प्राइस काय आहे सर या साडीची?
ही तीन हजार आठशे तीस ची आहे, फक्त अठराशे तीस रुपयाला.
अठराशे तीस रुपये.
हो, हे एक बघा सुरत सिल्क मध्ये सेल्फ, हा पण खूप प्रकार छान आहे. डिझायनर मध्ये हा पदर येतो, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये बुट्टी कन्सेप्ट, स्टार्ट टू एंड पर्यंत ऑल ओव्हर मध्ये येणार.
हो,
ही पण ऑफर मध्ये येते चौदाशे तीस रुपयाची, फक्त सातशे तीस रुपयाला, फक्त सातशे तीस.
फक्त सातशे तीस रुपये. गौराईंसाठी आपण.
गौऱ्यांसाठी आता स्पेशल ऑफर आहे ना. रंग डिझाईन्स भरपूर आहेत, फक्त एक पॅटर्न दाखवतो तुम्हाला मी.
हो, ह्याच्यात कलर क्वांटिटी भेटून जाईल ना?
भेटून जाईल, भेटून जाईल. पिंक, रेड, राणी, ग्रीन, मोरकंठी वगैरे कलर्स येतील याच्यात पण.
हो ना.
हे बनारसी सॉफ्ट सिल्क तेहतीसशेची आहे, फक्त तेराशे रुपयाला.
छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, अंगाला चोपून चापून बसल.
एकदम सॉफ्ट मटेरियल, कम्फर्टेबल बसणार. हा, फुलणार वगैरे नाही, अंगाबरोबर बसेल.
हो, आणि बुटी पण डिसेंट आहे एकदम.
डिसेंट आहे, युनिक. ही मीनाकारी बुट्टी कन्सेप्ट मध्ये शक्यतो ही रेंज चार साडेचार चार हजारच्या पुढेच येते. हे कमी रेंज मध्ये बनवून घेतले आहेत आपण. तीन हजार नऊशेचे आहे, एकोणीसशे रुपयाला फक्त, एकोणीसशे रुपयाला.
एकोणीसशे रुपये. कलर कॉम्बिनेशन एकदम छान आहे.
आणि हा बघा, हा पदराचा पोर्शन पण खूप सुंदर आहे. इकडे मीनाकारी बुट्टी कन्सेप्ट, प्लेन कन्सेप्ट पण दिलेला आहे पदरामध्ये.
हो.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस ब्रॉकेटचा दिलेला आहे. हा हा ब्लाउज पीस, त्याला बॉर्डर पण छान दिलेली आहे, मीनाकारीची बॉर्डर दिलेली.
हो, छान आहे. हो,
किंवा स्टोन मध्ये वगैरे चालत असेल असं हल्ली त्याची खूप क्रेज आहे. त्याच्यात पण रंग डिझाईन्स वगैरे भेटून जातील आपल्याला. सुंदर गडवालची बॉर्डर दिलेली आहे याला.
कलर एकदम फ्रेश आहे.
फ्रेश कलर आहे.
हो.
याच्यात पण कलर्स आहेत आणि हा पदर येतो कॉन्ट्रास्ट, प्लस पदरापुढे ब्लाऊज पीस दिलेला राणी कलरचा.
हो.
रेंज पण कमी आहे याची, सांगतो एक मिनिट.
याची प्राइस काय?
ही सोळाशे रुपयाची फक्त आठशे रुपये, फक्त आठशे रुपये.
फक्त आठशे रुपये.
याच्या डिझाईन्स कलर याच्यामध्ये पण भेटून जातील आपल्याला.
छान आहे एकदम. हो, गौराईंसाठी एकदम छान आहे.
गौरांसाठी स्पेशल ऑफर आणि डिझाईन्स पण युनिक आहेत. टोटल व्हरायटी आपल्याकडे न्यू आहे.
हो, छान आहे.
डिझायनर पैठणी प्युअरच्या आसपास त्याच्यातलेच प्रकार बनवून घेतलेले आहेत.
राजहंस पैठणी.
राजहंस पैठणी, हा पदराचा पोर्शन येणार टोटल लोटल राजहंस आणि सेल्फ मध्ये ब्लाउज पीस, सुंदर असा ब्लाउज पीस पण दिलेला आहे.
हो, छान आहे.
आणि हा पदर ऑल ओव्हर भरलेली येणार आहे ही पण पूर्ण. हे बघा
ऑल ओव्हर बुटी आहे.
डिझाईन्स पूर्ण पूर्ण ऑल ओव्हर.
छान आहे. याची काय प्राइस आहे सर?
ही तीन हजार तीनशे पन्नासची आहे, तेराशे पन्नास फक्त, तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास. एकदम रिजनेबल रेट मध्ये येतं.
रिजनेबल रेट, मिल रेट असतात ते आपले.
गौरायांसाठी एकदम छान येतं.
हो, मार्केटिंग प्राइस पेक्षा रेट कधीही कमी असतात आपले. हा पण छान, हे सॉफ्ट सिल्क मध्ये, ह्याच्यात पण रंग डिझाईन्स वगैरे भेटून जातील आपल्याला भरपूर.
हो ना.
आणि हा तक्षशिला पॅटर्न मध्ये येतो.
याची काय प्राइस आहे सर?
चार हजार एकशे ऐंशी ची दोन हजार एकशे ऐंशी फक्त.
दोन हजार एकशे ऐंशी.
हो, आणि हा तक्षशिला सुंदर साडी, हा एक तक्षशिला पॅटर्न.
छान आहे कॉन्ट्रास्ट ह्याचा पण. हो.
आता खूप डिझाईन्स वगैरे आपल्याला भेटून जातील तक्षशिलामध्ये.
तक्षशिला आहे ना?
ऑफर मध्ये आहे हा पण चौदाशे तीस ची सातशे तीस रुपये.
सातशे तीस रुपये.
हो, खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, रिच कलर आहे.
हो,
याच्यात पण रंग डिझाईन्स भरपूर सारे भेटाय बघायला मिळतील आपल्याला.
छान. सेल्फ मध्येच ब्लाऊज आहे ना ह्याला पण?
हो हो, सेल्फ मध्ये येतो. ब्लाउज पीस पण दाखवतो तुम्हाला. असं आहे
सेल्फ मध्येच ब्लाऊज आहे.
सेल्फ मध्ये प्लेन आणि बॉर्डर.
छान आहे तक्षशिला पण.
सुंदर साडी, सॉफ्ट आहे मटेरियल.
याच्यात कलर मिळतील ना सर?
मिळतील ना, सगळे कलर्स वगैरे मिळून जाते. मी तुम्हाला प्रत्येक पॅटर्न दाखवतो ना, त्याच्यात डिझाईन्स कलर भरपूर साडे आहेत. ही मोदक बुट्टीमध्ये आता नवीन आलेली आहे, स्पेशल बनवून घेतलेली गौरी गणपतीसाठी वगैरे. खूप छान पॅटर्न आहे, जास्त नव्हता पण आमच्याकडे स्पेशल बनवून घेतलेली मोदक बुट्टी खूप छान आहे बघा,
हो, मोदक बुट्टी ना, गौरायांसाठी स्पेशल,
गौऱ्यांसाठी स्पेशल. ही सोळाशे रुपयाची फक्त आठशे रुपयाला,
फक्त आठशे रुपये.
फक्त आठशे रुपये.
कॉन्ट्रास्ट पण नाही का?
कॉन्ट्रास्ट छान आहे हो. हा पदराचा पोर्शन येतो आणि ब्लाऊज पीस हा वाला बुट्टी कन्सेप्ट कॉन्ट्रास्ट.
हा, कॉन्ट्रास्ट मध्येच ब्लाऊज आहे.
हा बुट्टी पण येणार आणि विथ बॉर्डर पण येणार त्याला.
हो,
ही पण खूप सुंदर साडी ब्रॉकेट मध्ये येते, बुट्टी कन्सेप्ट ब्रॉकेट. ही दीड हजारची आहे फक्त पाचशे रुपयाला.
फक्त पाचशे रुपये.
हो, सुंदर अशी साडी आहे बघा. प्रिंटेड साडी घेतली तरी आपल्याला हजार पंधराशे रुपयाला भेटते. ही ब्रॉकेट कन्सेप्ट स्पेशल ऑफर गौरीसाठी पंधराशेची पाचशे रुपयाला.
आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे, पूर्ण भरलेली साडी.
ऑल ओव्हर ऑल ओव्हर पूर्ण भरलेली बुट्टी येणार, हा पदराचा पोर्शन येणार, विथ ब्लाउज पीस पण आहे, प्लेन आणि बॉर्डर अशी सेल्फ मध्ये येतो
हो, छान आहे.
हा ब्लाउज पीस, सुंदर ब्लाउज आहे. किंवा इरकल मध्ये आता हिचे पण खूप क्रेज आहे,
चेक्स मध्ये ना,
चेक्स इरकल हो, टोप बॉर्डर असते, टेम्पल येतात असे खाली इरकलला,
टेम्पल बॉर्डर मध्ये.
टेम्पल बॉर्डर. हे पदर पण हा टोप पल्लूच असतो इरकलचा. हा पदराचा पोर्शन कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस.
हो,
याच्यात पण रंग डिझाईन्स भरपूर सारे आहेत आपल्याकडे. एक पॅटर्न दाखवतो मी तुम्हाला,
याची काय प्राइस आहे इरकलची?
ऑफर मध्येच आहे हे पण. ही तीन हजार आठशे ऐंशी ची फक्त अठराशे ऐंशी रुपयाला, अठराशे ऐंशी.
अठराशे ऐंशी रुपये.
रंग डिझाईन्स भरपूर आहे त्याच्यात पण,
हो, आणि कॉन्ट्रास्ट पण छान आहे एकदम.
कॉन्ट्रास्ट ही सुंदर आहे, भरपूर सुंदर कलर्स आहेत आणखी नंतर. हे माहेश्वरीमध्ये आहे, त्याच्यात रंग डिझाईन्स खूप सारे आहेत. आता क्रेज आहे माहेश्वरीचे पण खूप.
माहेश्वरी सिल्क ना,
माहेश्वरी सिल्क हो, ही तीन हजार सातशे ऐंशी ची फक्त सतराशे ऐंशी, सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी.
त्याच्यात पण भरपूर रंग डिझाईन्स आहेत.
ऑल ओव्हर मध्ये
छान आहे.
छान बुट्टी कन्सेप्ट आहे. डिझाईन्स पण आहेत त्याच्यात, वेगळे वेगळे कलर्स पण आहेत कॉन्ट्रास्ट मध्ये.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये एकदम छान असा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टच आहे का ह्याला?
हो, सेल्फ पण मिळेल त्याच्यामध्ये. हो, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. हा पदर आहे आणि इकडे ब्लाऊज पीस आहे आता. हा ब्लाऊज पीस.
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
हो, आणि हा एक सॉफ्ट सिल्क तीन हजार पाचशे ऐंशी ची पंधराशे ऐंशी रुपयाला फक्त.
पंधराशे ऐंशी.
हो, एकदम सॉफ्ट सिल्क, म्हणजे असं कम्फर्टेबल बसणार, फुलणार नाही, हे काय नाही. डिझाईन्स कलर खूप छान आहे त्याचे.
हो,
न्यू कलेक्शन आहे,
आणि एकदम अंगाला चोपून चापून बसून असे छान असे विथ गोंडे पण आहेत.
रिच रिच वाटतं रिच. आणि ऑफर पण मध्ये आहे तीन हजार पाचशे ऐंशी चे फक्त पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी.
हो हो, ते मार्केटिंग प्राइस हीच आहे, तीन साडेतीन हजार वगैरे विकतात. मिल रेट मध्ये कमी मध्ये बसेल आपल्याला. हा ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
त्याच्यात रंग डिझाईन्स पण आहेत भरपूर.
हो,
डिझाईन्स पण युनिक आहे, म्हणजे बुट्टी पण याची खूप छान आहे. हे एक बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये, मऊ सिल्क मध्ये म्हणतात त्याला. डिझाईन्स खूप छान आहे.
नथ पैठणी.
नट डिझाईन दिलेले आहे. नाही, पैठणी वेगळी, ही फॅन्सी बॉर्डर बनवून घेतलेली आहे.
हो ना.
कांजीवरमची बॉर्डर आहे. पैठणीची बॉर्डर जी असती पारंपरिक ट्रेडिशनल बॉर्डर झाली, हे थोडस युनिक बनवून घेतलेलं आपण.
हो,
हे तीन हजार एकशे तीसचे आहे, फक्त अकराशे तीस रुपयाला.
अकराशे तीस.
हो, याच्यात पण सॉफ्ट आहे, सॉफ्ट एकदम सॉफ्ट आहे बघा.
सॉफ्ट सिल्क आहे ना? हो,
याच्यात पण कलर डिझाईन्स वगैरे भेटून जाते. पॅटर्न दाखवतो फक्त एक.
छान आहे, कलर पण छान आहे एकदम.
खूप सुंदर साडी ती. हा एक सेल्फ मध्ये बनवून घेतलेलीच आहे, ऑफर मध्ये येतं. ही सोळाशे रुपयाची फक्त अठराशे आठशे रुपयालाच आहे, फक्त आठशे रुपयाला.
फक्त आठशे रुपये.
आणि रिच आहे, अशी वाटत पण नाही आठशे रुपयाची असं.
छान आहे, ऑल ओव्हर बुटी. हो,
पंधराशे दोन हजारच्या रेंजची साडी.
छान आहे.
आता साउथ इंडियन मध्ये आता खूप क्रेज आहे गोल्डन टिश्यू मध्ये.
हो,
हा पण एक बनवून घेतलेला आपण. ही चार हजार चारशे ची फक्त चोवीसशे रुपयाला. रंग डिझाईन्स भरपूर आहे त्याच्यात, फक्त एक पॅटर्न दाखव.
पूर्ण गोल्डन मध्ये ना?
पूर्ण गोल्डन, हो, खूप रिच लुक वाटते वेअर केल्यानंतर, सुंदर वाटते साडी. जे प्युअरचे असतात त्याची फर्स्ट कॉपी आहे, जे अठरा हजार वीस हजार सतरा हजारच्या रेंज असतात त्याच्यात.
हो,
हा पदराचा पोर्शन आहे आणि गोल्डन मध्ये ब्लाउज पीस येतो बुट्टीमध्ये.
छान आहे.
हा ब्लाउज पीस सुंदर.
वेअर केल्यानंतर एकदम रिच लुक येणार आहे.
रिच लुक वाटते आणि कम्फर्टेबल बसणार, एकदम भारदस्त वाटणार.
हो.
हा एक न्यू पॅटर्न बघा, हत्ती मोर बॉर्डर मध्ये वन साइड बॉर्डर असते इथे. सॉफ्ट सिल्क डिझाईन्स पण छान आहे इथे. आणि हा पदर पण बघा किती सुंदर दिलेला, असा मल्टी कलरचा आहे, धूपछाव तीन कलर आहे, चेंज होतो धूपछाव मध्ये,
हो. छान आहे. आणि बॉर्डर पण एकदम छान आहे, मोर प्लस गजलक्ष्मी आहे.
एकदम सुंदर दिलेलं. गजलक्ष्मी हत्ती मोर बॉर्डर पण म्हणतात त्याला.
हो ना.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाउज पीस अंजिरी कलरचा धूपछाव, हा ब्लाउज पीस सुंदर.
याची प्राइस काय आहे सर?
सांगतो एक मिनिट, ऑफर मध्येच आहे आता हे. ही तीन हजार नऊशे ची फक्त एकोणीसशे रुपयाला आहे.
एकोणीसशे रुपये.
हो,
छान आहे, वेगळं काहीतरी.
वेगळं काहीतरी युनिक आहे. सॉफ्ट सिल्क ब्रॉकेट जाल डिझाईन. आता हे रंग डिझाईन खूप सारे चालतात, याची क्रेज आहे खूप, भरून घेतले आपण.
हो.
ऑफर मध्येच आहे तीन हजार पाचशे ची फक्त पंधराशे रुपयाला, पंधराशे रुपयाला.
पंधराशे रुपये.
हो,
छान आहे, झाल वर्क आहे ना?
जाल वर्क, जाल वर्क. तर कॉटन मध्ये वगैरे सिलेक्शन पाहिजे असेल त्याच्यामध्ये पण भरपूर आहेत आपल्याकडे. हे कॉटन सिल्क मध्ये स्कर्ट बॉर्डर दिलेली आहे, दोन्ही साईडनी बॉर्डर ब्रॉड मध्ये येणार आहे की.
छान आहे. हो.
युनिक पॅटर्न आहे बघा, खूप सुंदर आहे,
आणि वेगळं काहीतरी एकदम छान असं.
युनिक आहे, युनिक. असा बघायला पण नाही मिळणार मार्केटिंगला कुठे.
हो.
डिझाईन्स वगैरे भरपूर वेगळे आहे त्याच्या बघा, डॉलर पण आहे, स्कर्ट डिझाईन्स पण आहे आणि ऑफर मध्ये बत्तीसशे रुपयाची फक्त बाराशे तीस रुपयाला, बाराशे तीस.
बाराशे तीस रुपये. छान आहे, युनिक आहे, वेगळं.
खूप सुंदर साडी, युनिक आहे. हा पदराचा पोर्शन येतो, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये साडी असते.
हो.
हे टिश्यू मध्ये साउथ इंडियन पेस्टल सेट,
तुम्हाला जर गौरायांना साउथ इंडियन लुक करायचा असेल तर छान.
हा तर हे खूप छान दिसतात. आता हल्ली पेस्टल कलर्स वगैरे पण मागतात कस्टमर, त्याच्यासाठी ऑफर मध्ये बनवून पण घेतलेले आहेत आपण.
हो. आणि लाईटीमध्ये संध्याकाळच्या वेळेला खूप छान दिसतात हे.
रिच वाट रिच वाटतात, लाईटीमध्ये हायलाइट होत असतात.
हो.
हो, साउथ इंडियन खूप छान आहे आपण. ही तीन हजार नऊशेची फक्त एकोणीसशे पन्नास रुपये.
एकोणीसशे पन्नास.
हो, तो पदराचा पोर्शन आणि याला ब्रॉकेटचा ब्लाउज पीस येतो असा. हा ब्लाउज पीस,
छान आहे.
बॉर्डर कन्सेप्ट पण आहे त्याच्यात.
आणि तुम्हाला जर गौरायांसाठी साउथ इंडियन लुक करायचा असेल तर लेस बॉर्डरच्या पण भेटतील आणि विदाउट लेसच्या पण भेटतील.
हो हो, लेस बॉर्डर मध्ये पण आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर सिलेक्शन आहे लेस बॉर्डर वाली पण. एक दाखवून देतो प्रकार, लेस बॉर्डर पण आहे आपल्याकडे. हे लेस बॉर्डर मध्ये जे पाहिजे तर डिझाईन्स कलर भेटून जातील आपल्याकडे.
हो.
हे लेस बॉर्डर, ह्याच्यात पण डिझाईन्स वेगळे वेगळे येतील.
प्रत्येक साडीवर डिझाईन.
प्रत्येक साडीमध्ये डिझाईन्स येतील, कलर्स येतील वेगळे वेगळे. हा पदराचा पोर्शन आणि ब्लाउज पीस असा ब्रॉकेटचा
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये आणि
कॉन्ट्रास्ट मध्ये. हो, लेस लावून घेतलेली आहे त्याला.
छान आहे. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. गौरी गणपती स्पेशल एकदम छान कलेक्शन आहे.
हे टिश्यू मध्ये फॅन्सी
टिश्यू सिल्क आहे ना?
टिश्यू सिल्क. हो, हा पदर येईल, ऑल ओव्हर साडी असे
हो,
पूर्ण डिझाईन्स. हे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस हा.
छान आहे.
याच्यात पण कलेक्शन खूप सारे आहे आपल्याकडे, डिझाईन्स कलर
प्राइस काय आहे सर त्याचे?
सांगतो एक मिनिट. ऑफर मध्येच आहेत का या, स्पेशल ऑफर आहे. तीन हजार चारशे पन्नास ची चौदाशे पन्नास रुपये फक्त, चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास. छान आहे.
हे गडवाल बॉर्डर मध्ये, लोटस पण बॉर्डर म्हणतात त्याला, जरी बॉर्डर पण, बनारसी म्हणतो कोणी कोणी बॉर्डरला. हे सिल्वर प्लस गोल्डन बुट्टे कन्सेप्ट दिलेले आहे याच्यामध्ये.
हो,
कॉपर जरी सिल्वर, सिल्वर हे सिंगल बुट्टी टोन आहे. कॉपर मध्ये मीनाकारीची पण डिझाईन दिलेली आहे ना, डबल बुट्टे मध्ये.
डबल बुट्टी आहे
हो, हा पदराचा पोर्शन, हा पदराचा पोर्शन आहे.
आणि कॉन्ट्रास्ट पण एकदम छान आहे.
कलर कॉम्बिनेशन.
ब्रॉकेट मध्ये ब्लाउज पीस. हा ब्लाउज.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस. पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी येणार.
हो.
हे बघा, हे खूप छान साडी, डिझाईन्स, कलर खूप सुंदर आहे.
नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. गौरी गणपती स्पेशल एकदम छान कलेक्शन आले शॉपमध्ये.
आणि रोज रोज माल आपल्याकडे नवीनच असतो, रोज कंटिन्यू पार्सल नवीन असतात आपल्याकडे.
हो. छान आहे कलेक्शन.